नमस्कार, स्वागत आहे Tasty Chav With Kavitaमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत असे पालक भजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक पालक जुडी घेतलेली आहे. तर आपल्याला ही निवडून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही बारीक कट करून घ्यायची आहे. तर आपल्याला त्याआधी मसाला करायचा आहे. तर या ठिकाणी मी एक दोन तीन हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या आणि थोडे अद्रक घेतलेले आहे. तर आपल्याला हे चेचून घ्यायचं आहे. यामुळे भजीला खूप टेस्ट असे येते. आता या ठिकाणी बेसन घेत आहे मी, साधारण दोन कप हे बेसन आहे आणि एक मोठे दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेत आहे. तुम्ही त्याऐवजी तांदळाचे पीठही घेऊ शकता. आता ह्यामध्ये मसाले टाकून घेऊया आपण. एक चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि मिरची आलंची पेस्ट. आता यामध्ये मी थोडा पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे. तर हे सर्व आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी पालक बारीक कट करून घेतलेला आहे. तर साधारण दोन कप पालक आहे. तर आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी मोठ्या आकाराचे दोन कांदे बारीक कट केलेले आहे. तर आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे आपल्याला. बॅटर हे आपल्याला दाटच ठेवायचं आहे. पालकामध्ये आधीच ओलावा असतो म्हणून पाणी थोडं थोडं शिंपडायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे.
आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे खाण्याचा. हलक्या हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे गरम तेल टाकाय टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे भजी खूप खुसखुशीत असे होतात आणि फुलतातही छान. तर तेल आता आपले गरम झालेले आहे, तर त्यामध्ये आपल्याला हाताने छोटे छोटे असे गोळे टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायची आहे. पहिली बाजू सोनेरी झाली की उलटवायची आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये साधारण दोन ते तीन मिनिटात भजी आपले कुरकुरीत तळून होतात. गॅस मध्यम आचेवर ठेवल्यामुळे भजी आतूनही चांगले भाजले जातात. बघा काय मस्त पालक भजी तयार झाले आहेत. हे भजी तुम्ही कोथिंबीरची चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबरही खाऊ शकता, खूप छान लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.